येत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी राज्यसभेची निवडणूक पार पडणार असून यामध्ये महाराष्ट्रातल्या सहा जागांचा समावेश आहे. भाजपकडून राज्यसभेसाठी नऊ उमेदवारांच्या नावाची यादी समोर येत असून ती दिल्लीला पाठवण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातून भाजपकडून राज्यसभेसाठी कोणाला उमेदवारी मिळणार याचा अंतिम निर्णय दिल्लीमध्ये होणार आहे. भाजपकडून दिल्लीला पाठवण्यात आलेल्या यादीमध्ये नारायण राणे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, अमरीश पटेल, माधव भंडारी, चित्रा वाघ, हर्षवर्धन पाटील आणि संजय उपाध्याय यांची नावं आहेत. यामुळे या नऊ नेत्यांपैकी कुणाच्या गळ्यात राज्यसभेच्या उमेदवारीची माळ पडणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि राज्यसभेकडून भाजपकडून कोणाकोणाच्या नावाची चर्चा आपण पाहतोय. नारायण राणे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, अमरीश पटेल, माधव भंडारी, चित्रा वाघ, हर्षवर्धन पाटील, संजय उपाध्याय. तर पंकजा मुंडे आणि विनोद तावडे यांची नावं राज्यसभेसाठी चर्चेत असल्याचे संकेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहेत. यावर लवकरच अंतिम निर्णय केंद्रीय कार्यकारिणी घेणार असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे.
तर पार्लमेंटरी बोर्ड होईल आणि यातनं काही नावं जातील, पण शेवटी केंद्रीय नेतृत्व जे आम्हाला निर्णय करेल त्याचे उमेदवारी फॉर्म आम्ही भरू.
महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडे असेल, विनोद तावडे असेल, पक्ष देखील यांच्यासाठी खूप आग्रही आहे.
नाही, पक्ष नाही, महाराष्ट्राचे सर्वच लोक आग्रही आहे. पंकजाताईसुद्धा त्या ठिकाणी त्यांना योग्य पद्धतीने पक्ष चांगल्या पद्धतीने पुढच्या काळात दिसेल आपल्याला की पंकजाताई आमच्या नेत्या आहेत, त्यांना योग्यच ठिकाणी त्या ठिकाणी पक्ष बसवेल. आताही त्या राष्ट्रीय मंत्री आहेत आणि त्यामुळं पंकजाताईबद्दल जाणीवपूर्वक काहीतरी मीडियाच्या माध्यमातून गैरसमज समज लोक करत राहतात, पण पंकजाताईला पक्ष योग्य पद्धतीने त्या नेत्या असल्यामुळं त्यांची दखल घेणारच आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.